मित्रांनो, निरंजन टकले संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेत. सध्या ते नाशिक येथे पर्यावरणासाठी, झाडांसाठी लढत आहेत. नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि त्या अनुषंगाने झाडांची कत्तल होणार आहे, झाडं तोडली जाणार आहेत. परंतु निरंजन टकले आणि त्यांच्यासोबत असणारे काही 100-200 लोक आहेत, हे विनाकारण लढत आहेत. लक्षात घ्या, मी नेमकं विनाकारण का म्हणत आहे. निरंजन टकले माझ्यापेक्षा सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, आदरणीय आहेत, सगळं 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 ठीक आहे. त्यांची बाजू 100% खरी आहे, त्यांचं म्हणणं 100% खरं आहे, सगळं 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 योग्य आहे. परंतु खऱ्याला विचारतंय कोण? सत्याला विचारतंय कोण? मी त्यांच्यापेक्षा जरी लहान असलो, लक्षात ठेवा, मी त्यांच्यापेक्षा अत्यंत अत्यंत साधारण जरी असलो तरी काही थोडाफार जो अनुभव घेतलेला आहे आणि खास करून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा मला जे शिकवते, अनुभवाचं ज्ञान हे सर्वात श्रेष्ठ ज्ञान असतं. आणि या अनुभवाअंती मी जो निष्कर्ष काढलेला आहे, या देशाचं काही सुद्धा होणार नाही. लक्षात घ्या, जी भूमिका आज निरंजन टकले मांडत आहेत त्याच्यापेक्षाही अगदी खतरनाक भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी कुंभमेळ्याविषयी मांडलेली आहे. निरंजन टकले यांचा तर कुंभमेळ्याला अजिबात विरोध नाही, परंतु कुंभमेळाच निरर्थक आहे ही भूमिका, ते बी रोखठोक भूमिका तुकाराम महाराजांनी घेतली होती. आजही तो अभंग गाथेमध्ये आहे. आणि असं असतानाही कुंभमेळ्याला सगळ्यात पुढं आता बघा, आमचेच जे लोक 24 तास तुकाराम महाराजांचं नाव घेतात, वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, मठाधिपती, हे सगळे तुम्हाला पुढं दिसतील कुंभमेळ्याला. म्हणजे तुकाराम महाराजांचे अनुयायी म्हणून घेणारेच तुकाराम महाराजांना मानत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि या पार्श्वभूमीवर सरकारला झाडं तोडायची आहे, त्यांनी ठरवलेलं आहे, त्यांची सत्ता आहे, त्यांची हुकुमशाही आहे, सगळं काही आहे. त्यांना 17,000 कोटी रुपये खर्च दाखवायचा आहे. हा तर एक प्राथमिक खर्च झाला, पुन्हा पुरवणी खर्च येईल, हा सगळा खर्च दाखवायचा आहे. कुठं दाखवायचा? आणि झाडं तोडली तर नेमकं काय बिघडलं? काय व्हायचंय ते होऊ द्या. निरंजन टकले यांना विनंती आहे, माझा त्यांचा काही परिचय नाही, परंतु त्यांचे व्हिडिओ मी आवर्जून पाहत असतो आणि त्यांना विनंती आहे की काय व्हायचंय ते होऊ द्या, तोडू द्या झाडं, काय धुडगूस घालायचा आहे तो घालू द्या. ही विषमतावादी व्यवस्था घट्ट होत जाणार आहे, ही मनुवादी व्यवस्था घट्ट होत जाणार आहे. या विषमतावादी व्यवस्थेला, मनुवादी व्यवस्थेला कोणीही आवरू शकत नाही. निरंजन टकले हे तुमचं काम नाही किंवा कोणाचंही काम नाही. जिथं तुकाराम महाराजांनी हात टेकलेले आहेत, लक्षात ठेवा. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की कवी कुसुमाग्रजांनी, जे कुसुमाग्रज देवेंद्र फडणवीस यांना प्रिय आहे, त्याच कुसुमाग्रजांनी सांगितलेलं आहे, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. लक्षात ठेवा. त्यामुळे हे सगळं आता सत्याची बाजू ही वांझोटी झालेली आहे. साधू संतांची बाजू ही वांझोटी झालेली आहे. यांना कोणीही विचारायला तयार नाही आणि सगळा असत्याचा बाजार भरलेला आहे. बहुमत हे असत्याच्या बाजूने आहे, बहुमत नाही. आता 99.99% म्हटल्यानंतर त्याला बहुमत सुद्धा म्हणता येणार नाही. 0.001% लोक फक्त सत्याच्या बाजूने आहेत. मग त्या सत्याला विचारतंय कोण? इतक्या 99.99% लोकांच्या पायदळी हे सत्य तुडवलं जात आहे आणि मग त्या सत्याची किंमत या देशामध्ये ना पूर्वी झाली ना आज आहे. तुकाराम महाराजांच्या काळामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांचं सत्य ॲक्सेप्ट केलं गेलं नाही. गाथा बुडवली, मारहाण झाली, त्यांचा शेवट कसा झाला लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने माऊली ज्ञानोबारायांचा किती छळ झाला, नाथ महाराजांचा किती छळ झाला. सत्य ॲक्सेप्ट केलं नाही, होणार नाही. सत्याचा विजय ना पूर्वी झाला. उगा तुम्ही म्हणायपुरत्या गोष्टी आहेत, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. सत्याचा जय कधीही होत नाही. अजून तर इतिहासामध्ये सत्याचा जय झालेला नाही, आजही होत नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा होणार नाही. हे असंच चालत राहणार आहे. आणि जर हे असंच चालत राहणार असेल, जर हे असंच चालत राहणार असेल तर याला विरोध करण्यापेक्षा दुर्लक्ष करा, बंद करा ही चळवळ, बंद करा सरकारला विरोध करणं. काय करायचंय ते करू द्या, त्यांना काय धुडगूस घालायचा ते घालू द्या. उद्या तुमचं घर जर येऊन सरकार मोडत असेल तरी तुम्ही दुसरीकडे जा, दुसरीकडे राहा, दुसऱ्या गावात जा, दुसऱ्या शहरात जा, परंतु बोलणं बंद करा, आवाज बंद करा. लक्षात घ्या, कोणाविरुद्धही बोलू नका, त्यांना काय करायचे ते करू द्या.
आणि उद्या येथील सर्वसामान्य, तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य लोक किंवा आमच्या सर्वसामान्य लोकांच्या येणाऱ्या पिढ्या प्रदूषणामध्ये श्वास गुदमरून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून तडफडून तडफडून संपणार आहेत. जरी असं होणार असलं, लक्षात ठेवा, परंतु याचा सगळ्यात जास्त फटका ज्यांच्या हातामध्ये ही व्यवस्था आहे, जो पांढरपेशी समाज आहे, जो उच्चवर्णीय आहे, जो चारही हाताने संपत्ती लुबाडत आहे, बहुजनांना लुबाडत आहे, बहुजनांचे डोके हँग करत आहे, सगळ्यात जास्त त्रास याच लोकांना होणार आहे. सगळ्यात जास्त रोगराई याच लोकांना होणार आहे, लक्षात ठेवा. कारण यांचं शरीर हे ॲक्सेप्ट करणार नाही, हे प्रदूषण ॲक्सेप्ट करणार नाही, ही रोगराई ॲक्सेप्ट करणार नाही. आणि बहुजन त्या तुलनेमध्ये, गरीब जनता त्या तुलनेमध्ये ॲक्सेप्ट जास्त करेल, सहनशक्ती त्यांच्यामध्ये जास्त आहे. त्यामुळे हे स्वतःसाठीच खड्डा खोंदत आहेत हे लोक. आज यांना असं वाटत असेल की आम्ही येथील सर्वसामान्य 80-85% बहुजन समाजासाठी खड्डा खांदत आहोत, परंतु हे लोक स्वतःसाठीच खड्डा खांदत आहेत. त्यांना खुशाल खड्डा खांदू द्या. आणि त्यामुळे आणि विरोध करून काय होणार आहे? काही सुद्धा होणार नाही. जे होणार आहे ते होणार आहे. त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, अमर्याद सत्ता आहे. आणि ज्यावेळेस अमर्याद सत्ता असते त्यावेळेस न बोललेलं बरं. शांत रहा, शांत रहा. आपल्या वेगळ्या गोष्टीमध्ये आनंद शोधा. यापेक्षाही अनेक गोष्टी आहेत. उपभोगू द्या त्यांना, करू द्या भ्रष्टाचार, लुटू द्या देशाला. काय व्हायचंय? आपलं एकट्याचं कुणाचं काही वाटोळं होणार नाही. लक्षात घ्या निरंजन टकले, तुमचं माझं किंवा अशा कोणाचंही एकट्या दुकट्याचं वाटोळं होणार नाही. काय व्हायचंय ते ते सगळ्याचं होईल. उलट उलट मी म्हणतो, सगळेजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा आणि लुबाडा. अनेक जण आता शिरलेले आहेत, लुबाडत आहेत आणि भ्रष्टाचाराचं लायसन आहे तिथं गेल्यानंतर. लुटा देशाला, स्पर्धा लागलेली आहे लुटण्याची. त्यामुळे लुटा, आपले खिसे भरा, आपल्या बँक भरा, हेच सत्य आहे. कारण सत्याला सत्य म्हणणं सुद्धा या देशामध्ये गुन्हा आहे. रामकृष्ण हरी.